लोक आले आहेत जबरदस्त मित्रांनो, दिवाळीच्या निमित्तानं शॉपिंग करत आहे मित्रांनो. आणि आता दिवाळी जशी जशी लवकर येत आहे तसे तसे गर्दी वाढत आहे शगुन चौकामध्ये पिंपरी. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आपण आलो आहे मित्रांनो शगुन चौक पिंपरी येथे. तर दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी आलो आणि तुम्हाला शगुन चौक पण दाखवणार आहे आणि दिवाळीच्या निमित्तानं काय काय नवीन आलं ते तुम्हाला या मार्केटमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. आणि शगुन चौक मित्रांनो आज फुल भरेल आहे दिवाळीच्या निमित्ताने आणि भरपूर दुकानामध्ये काय काय नवीन आलं आहे ते बघू आपण दिवाळीच्या निमित्ताने. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करतोय. चला तर मित्रांनो, तर बघू शकतो मित्रांनो, दिवाळीसाठी लाईटिंग आलं आहे. 400, 300, 200 रुपयापासून लाईटिंग मिळतात मित्रांनो पिंपरी शगुन चौकामध्ये. आणि जबरदस्त मित्रांनो लाईटिंग आहेत, वेगवेगळ्या साईजच्या लाईटिंग आहेत आणि दिसायला स्टार आहे, परत गणपती बाप्पाची आहे, असे वेगवेगळ्या लाईटिंग आहेत मित्रांनो. तर हे मित्रांनो 400 रुपयाची लाईटिंग आहे, जे दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये ते 400 रुपयाची. आणि फुलामध्ये पण हे लाईटिंग बघू शकता, वेगळ्या डिझाईनमध्ये पण लाईटिंग आले आहेत दिवाळीच्या निमित्तानं. संपूर्ण असं लाईटिंग आहेत मित्रांनो. ज्याला घ्यायचं असेल तर शगुन चौकामध्ये येऊ शकता पिंपरीमध्ये आणि लाईटिंग खरेदी करू शकता. 170 रुपयाला हे लाईटिंग आहे. संपूर्ण लाईटिंगचं मार्केट आहे आणि वेगवेगळे अशा लाईटिंग आले दिवाळीच्या निमित्तानं. जर कोणाला घ्यायचं असेल तर शगुन चौकामध्ये येऊ शकता आणि लाईटिंग ही खरेदी करू शकता. तर बघू शकता संपूर्ण लाईटिंगचे दुकान आहेत मित्रांनो. जर कोणाला लाईटिंग पाहिजे असेल तर शगुन चौकमध्ये येऊ शकता पिंपरीमध्ये. आणि लाईटिंग पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये लाईटिंग येतं संपूर्ण बघू शकता तुम्ही. तर दिवाळीसाठी पंत्या पण आल्या आहेत दिवाळीनिमित्तानं शगुन चौकामध्ये. तर हे मोबाईल मार्केट आहे मित्रांनो संपूर्ण पिंपरीमधलं, शगुन चौकामधलं हे मोबाईल मार्केट आहे संपूर्ण. तर तुम्हाला संपूर्ण आज मी हे दाखवणार आहे आपल्या शगुन चौकामध्ये दिवाळी निमित्तानं काय काय आलं ते संपूर्ण बघा मित्रांनो. आवर्जून बघू शकता, कलर पण येतं, रंग आपला दिवाळीच्या निमित्ताने रांगोळी काढण्यासाठी. तर आता कलर पण आलेत मित्रांनो विकायला दिवाळीच्या निमित्तानं संपूर्ण असे गाडी लागले आहेत कलरचे, बघू शकता तुम्ही. फुलाच्या माळा पण आल्या आहेत विकायला आणि लाईटिंगचं दुकान पण बघू शकता. संपूर्ण अशा लाईटिंग मित्रांनो शगुन चौकामध्ये. आणि माळा पण आल्या आहेत दरवाजासाठी लावण्यासाठी व आकाशकंदील पण आले आहेत लावण्यासाठी. परत आकाशकंदील पण आले विकायला आणि आकाशकंदील एकदम चांगले डेकोरेशन आहे मित्रांनो, जबरदस्त. इथं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला आकाशकंदील भेटेल शगुन चौक पिंपरी येथे. बघू शकता आपण आलो आहे शगुन चौकामध्ये. तर बघू शकता पंत्या पण आले, कलरच्या पंत्या पण आहेत आणि साधे पण पंत्या आहेत. जर कोणाला कोणत्या पंत्या पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता आणि घरी दिवाळी साजरी करू शकता मित्रांनो. बघू शकता संपूर्ण आकाशकंदील आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज संपूर्ण तुम्हाला मार्केट दाखवणार आपल्या शगुन चौकामध्ये. Shagun chowk market फिरत आहे मित्रांनो, तुम्हाला Shagun chowk market दाखवत आहे दिवाळीच्या निमित्तानं काय काय आलं आहे नवीन विशेष शगुन चौक मार्केटमध्ये तुम्हाला मी संपूर्ण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवत आहे. आणि नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आणि आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी शगुन चौकामध्ये आणि दरवर्षी आपण येत असतो दिवाळीच्या निमित्तानं काय काय दाखवत असतो नवीन आलेलं. तर पुण्यामध्ये पण जाणार आहे मित्रांनो. प्रथम तुम्हाला शगुन चौकमधलं मार्केट दाखवतो मित्रांनो.
शगुन चौकामध्ये आणि शॉपिंग करण्यासाठी भरपूर आले दिवाळीच्या निमित्तानं लोक. बघू शकता तुम्ही इथं शॉपिंग चालू आहे दिवाळीच्या निमित्तानं अगोदरच आणि आपण पण आलो हे शॉपिंग करायला दिवाळीच्या निमित्तानं. बघू शकता हे शगुन चौक मार्केट आहे मित्रांनो, संपूर्ण पुण्यातलं मोठं मार्केट आहे आणि आपण पण आता जाऊ आतमध्ये, बघू कशा प्रकारे येतं मित्रांनो. किती गर्दी आहे पाठीमागं दिवाळीच्या निमित्तानं भरपूर लोक आले मित्रांनो शॉपिंग करायला. तर बघू शकता पाय ठेवण्यासाठी एवढी जागा नाही, तेवढी फुल गर्दी आहे दिवाळीच्या निमित्तानं शॉपिंग करायला लागले मित्रांनो. कपड्याचे दुकानं संपूर्ण संपूर्ण असं फुल मार्केट भरेल मित्रांनो शगुन चौकामधलं मध्ये. आणि पिंपरी शगुन चौकामध्ये संपूर्ण तुम्हाला स्वस्त भेटते आणि एकदम दरामध्ये चांगलं भेटते आणि संपूर्ण तुम्हाला पिंपरीमध्ये ऑल भेटते साहित्य, तुम्हाला जे काय लागत असेल दिवाळीच्या निमित्ताने घराचं, परत डेकोरेशनसाठी साहित्य संपूर्ण तुम्हाला या शगुन चौकामध्ये मिळते मित्रांनो. आणि गर्दी पण मित्रांनो बघू शकता किती मोठी गर्दी, तर संपूर्ण अख्खं शगुन चौक भरलेलं आहे मित्रांनो, पाय ठेवायला जागा नाही एवढी गर्दी आहे शगुन चौकामध्ये. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे फुल गर्दी आहे. आणि अजून दिवाळीला 10-12 दिवस टाईम मित्रांनो आणि त्याच्याच अगोदर बघू शकता कशा प्रकारे फुल गर्दी आहे शगुन चौकामध्ये. तर दरवर्षी आपण येत असतो शगुन चौकामध्ये आणि काहीतरी घेऊन जात असतो दिवाळीच्या निमित्ताने. तर यावेळेस बघू शकता दिवाळीच्या अगोदर 8 दिवसाच्या अगोदर एवढी गर्दी झाली की एकदम भयंकर गर्दी झाली मित्रांनो आणि इथं पाय ठेवायला जागा नाही या शगुन चौकामध्ये. बघू शकता तुम्ही किती गर्दी झाली आहे. तर आता आपल्याला अजून पूर्ण शगुन चौक बघायचं आहे मित्रांनो. बघू शकता जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत फुल मार्केट भरेल आहे मित्रांनो. ब्लॉगर गर्दी आहे मित्रांनो, संपूर्ण शॉपिंग चालू आहे दिवाळीची. आणि हे कपड्याचं मार्केट आहे, इथं संपूर्ण कपडे भेटतात तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आणि गाड्याची फुल मित्रांनो गर्दी आहे, गाड्या असल्यामुळे काय व्हायला लागलं, येण्या जाण्याचा रस्ता बंद व्हायला लागला. आणि संपूर्ण तुम्ही रविवार किंवा शनिवार सोडून तुम्ही दिवाळीचं निमित्तानं येऊ नका खरेदी करायला, कारण ठाय आता मार्केटमध्ये जायचं तुम्हाला वरतून दाखवतोय नजारा कशा प्रकार आहे 360 व्ह्यू डिग्री कॅमेरामध्ये. तर बघू शकता मित्रांनो कपडे पण एकदम जबरदस्त मित्रांनो, लेडीजसाठी कपडे आणि लहान मुलासाठी पण कपडे मित्रांनो. परत फटाक्याचे दुकान संपूर्ण या शगुन चौकामध्ये मिळते मित्रांनो. तर प्रथम बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण दाखवत आहे तुम्हाला वरतून डायरेक्ट. आणि एवढी गर्दी आहे की पाय ठेवायला पण इथं जागा नाही मित्रांनो शगुन चौकामध्ये. आणि कपडे पण स्वस्त आहेत मित्रांनो. परत घरात जे डेकोरेशन करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण साहित्य इथं शगुन चौकामध्ये मिळते मित्रांनो. ती माणसांना एवढं विचारू नका, भरपूर गर्दी आहे दुकानामध्ये पण. दुकानात तर तेवढीच गर्दी आहे आणि तेवढे बाहेर पण एवढी गर्दी आहे की पाय ठेवायला जागा नाही एवढं, रस्त्यानं पण आणि दुकानामध्ये पण. बघू शकता तुम्ही किती गर्दी तर. तर बघू शकता कशी गर्दी आहे मित्रांनो, दिवाळीच्या निमित्ताने फुल गर्दी आहे. बघू शकता 1000 रुपयाला 3 जीन्स चालू आहे मित्रांनो ऑफर सागर या दुकानामध्ये कपड्याच्या. आणि संपूर्ण एकदम फुल गर्दी मित्रांनो शगुन चौकामध्ये.
गर्दी मित्रांनो, देवाच्या निमित्तानं पाय ठेवायला जागा नाही शगुन चौकामध्ये, एवढी गर्दी आहे. तर आपण देवाच्या निमित्ताने आलो मित्रांनो, फुल गर्दी आहे. आणि देवाच्या अगोदरच मित्रांनो एवढी गर्दी झाली शगुन चौकामध्ये की पाय ठेवण्यासाठी पण जागा नाही. एवढी शॉपिंग चालू आहे लोकांची, कपडे घेतात, परत दुकानासाठी डेकोरेशन, चप्पल जोडे संपूर्ण एकदम या शगुन चौकामध्ये मिळते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. स्वस्तिक पण आहे, welcome पण आहे घराला लावण्यासाठी संपूर्ण. मित्रांनो खूप गर्दी बरं शगुन चौकामध्ये, तुम्ही सकाळी लवकर या आणि शॉपिंग करा मित्रांनो, कारण आता एवढी गर्दी वाढत चालली दिवाळीची की पाय ठेवायला जागा नाही शगुन चौकामध्ये. तर तुम्ही जर जेवढं लवकर आले ना शॉपिंग करायला तेवढं लवकर तुम्ही शॉपिंग करून जाऊ शकता. संध्याकाळच्या वेळेस तर फुल गर्दी मित्रांनो शगुन चौकामध्ये. तुम्हाला पण दाखवत आहे दिवाळीच्या निमित्ताने काय काय आलं, तर संपूर्ण शगुन चौक तुम्हाला पिंपरीचं दाखवत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. टेक्स्टाईल इथं फटाक्याचे होलसेल दुकान आहे मित्रांनो शगुन चौकामध्ये. जर कोणाला फटाके पाहिजेत असतील तर या दुकानामध्ये तुम्हाला होलसेल फटाके मिळतात मित्रांनो. तर हे शगुन चौकामध्ये दुकान आहे मित्रांनो नंदा टेक्स्टाईल, या दुकानामध्ये तुम्हाला फटाके एकदम योग्य दरात व होलसेल दरात फटाके मिळतात. फटाके जर कोणाला लागत असतील तर होलसेल दरामध्ये असे फटाके मिळतात पिंपरीमध्ये, बघू शकता तुम्ही. आलो भाजी मार्केटमध्ये, शगुन चौकातून भाजी मार्केटमध्ये बघू कशा प्रकारे भाजी भेटते आणि ते तुम्हाला भाजीपाला पण दाखवतोय. हे संपूर्ण भाजी मार्केट आहे मित्रांनो. तर आपण आता भाजीपाला बघू थोडाफार, आपला भाजीपाला न्यायचा घरी भाजी बनवण्यासाठी. आणि इथं संपूर्ण स्वस्त भेटते आणि होलसेल मित्रांनो. हे संपूर्ण भाजी मार्केट आहे, पिंपरीचं मार्केट आहे मित्रांनो. शगुन चौकाच्या बाजूलाच हे मार्केट आहे, फळभाज्याचं आणि पालेभाजीचं मार्केट आहे मित्रांनो. मार्केट फिरत आहे मित्रांनो, भाजी मार्केट. थोडंफार तुम्हाला मार्केट पण दाखव. शगुन चौकामधून आलो तर थोडं भाजी मार्केट फिरू आणि घरी जाऊ मित्रांनो. तर बघू शकता हे पिंपरीचं मार्केट आहे, भाजी मार्केट. व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला शगुन चौक कसं वाटलं असेल तर कमेंट करून सांगू शकता. आजचा व्हिडिओ इथंच संपतोय. जय हिंद, जय भारत मित्रांनो.